तुम्ही एकट्या वावरत आहात?
आजच येत नाही मी तर नित्य याप्रमाणे येतो आम्ही, मी आणि माझे बाबा सुद्धा.
हा हा हा
माझे बाबा लाकडं तोडतात, मोळी बांधतात आणि ही मोळी बाजारी जाऊन मी विक्रय करते. लाकडं विकल्याशिवाय आमचं पोट भरू शकत नाही. पोट भरण्याचं साधन आणि म्हणून या नित्यनेमाप्रमाणे अरण्याच्या ठिकाणी आम्ही येतो म्हटलं.
मनाचं समाधान झालं.
हा
याच्या मुळाशी कारण जर काय असेल, पुत्र अथवा कन्या कोणत्या कुळात कोणत्या धर्मात जन्माला आली याला महत्व नाही.
काय मग
आई वडिलांचा कोणत्या पद्धतीनं सांभाळ करतात याला त्रिवार महत्व दिलं जातं.
बरोबर आहे.
ते कर्तव्य आपण परिपूर्ण करता आणि म्हणून केवळ आपलं नाव विशाला खरोखरच धन्यता वाटू लागली.
हा विशाला, पण आपलं नामविधान.
उज्जैनीचा राजदंड ज्या हाती धरला तो ब्राह्मण प्रतिपालन त्याला म्हटलं जातं, तोच राजा कुशल आपल्या नेत्रासमोर आहे.
हा राज करते नमस्कार. ऐकून माहीत होते पण प्रत्यक्षाला पाहण्याची संधी आमच्या जीवनात प्राप्त झाली.
हा हा
आम्ही स्वतःला भाग्यवंत समजतोय. अशा महापुरुषांचं दर्शन आज आमच्या जीवनात प्राप्त झालं, स्वतःला भाग्यवंत समजतोय.
आपल्या शिलाचं संरक्षण केलं म्हणजे आपल्यावर उपकार केला अशातला भाग नाही.
हा
कारण क्षत्रिय कुलात माझा जन्म झाला, ज्या ज्या अबल स्त्रियांवर अत्याचार होतील त्यांना केवळ न्याय मिळवून देण्यासाठी नव्हे नव्हे तर अत्याचार करणाऱ्या पायबंद घालण्यासाठी आम्ही प्रभावी सज्ज होतो.
हा
आपली ओळख झाली.
मला कल्पने अनाथाला सनाथ करता, दुःखिताचं दुःख निवारण करता ते राज करते होय.
हा
असू दे, हे उपकार तुमचे कदापि मी विसरू शकत नाही.
केवळ हा या
येते म्हटलं. आहो का हो येते म्हटलं.
हा हा हो हो या. केव्हा तरी दिसला तर फक्त ओळखीचा हात लावा.
आहो का हो येते म्हटलं.
हा लवकरात लवकर निघा. तुम्ही निघालात म्हणजे मलाही जायला बरं.
बरोबर आहे.
हा लवकरात लवकर निघा.
आहो
हा
का हो एक विचारू का? राग येणार नाही ना?
एक विचारू का? राग येणार नाही का?
हा
मला समजलं तुला काय म्हणायचं आहे, बोल. तुला काय म्हणायचं आहे ते बोल.
हात लावाल का मोळीला?
कुठं कर्म माझं मोळीला हात लावायचा होता तर एवढं फिरून फिरून काय सांगत होती?
ओ तुमची प्रतिष्ठा.
प्रतिष्ठा कर्म प्रतिष्ठा का हो हो एक सांगू का?
हा हा
या
आई ग, यांचा स्पर्श झाला, वेगळंच काही वाटून गेलं. यांच्या स्पर्शानं तर मी देहभान विसरूनच गेले. स्पर्श होता तुझा विसरले देहभान. तुमच्या स्पर्शानं आम्ही तर मंत्रमुग्धच झालो, भान हरपून गेलो. नाही नाही, अगं विशाले, स्वतःच देहभान तू विसरतेस. अगं तुझा जन्म सामान्य घराण्यात झालाय आणि यांचा जन्म राजघराण्यात झालाय. तुझे त्यांचे संबंध कसे काही जुळू शकतील? नको, राहू दे, आपल्याला जायला हवे. आपलं कर्तव्य महत्वाचं आहे आणि त्या कर्तव्याची चला लवकर.
हो या लवकर, मोळी उतरतोय.
लाज वाटते मला.
काय म्हणाला?
काही नाही, हात लाव म्हणते.
आता काहीतरी म्हणाला.
हात लावा.
हा, हात लावू, हा.
लाज वाटते मला.
काय म्हणाला?
काही नाही.
लाज वाटते मला. ओ उज्जैनीचा राजा मी तुमचे लाकडाचे भाले उचलतोय, लाज तुम्हाला वाटायला हवी की मला? कशाची लाज वाटते तुम्हाला?
हो.